संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ राहाता येथे तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड हे अक्कलकोट येथे कार्यक्रमासाठी आले असता त्यांच्यावर काही समाजकंटकांनी शाई फेकून हल्ला करण्याचा प्रयत्न केला. या हल्ल्याचा मास्टरमाइंड शोधून तातडीनं कठोर कायदेशीर कारवाई करावी या मागणीसह हल्ल्याच्या निषेधार्थ संभाजी ब्रिगेड प्रदेश उपाध्यक्ष दशरथ गव्हाणे यांच्यासह संभाजी ब्रिगेड पुरोगामी चळवळीचे कार्यकर्त्यांनी तहसीलदार अमोल मोरे यांना राहत्यात निवेदन दिलं. तसेच आरपीआयचे जिल्हाध्यक्ष पप्पू बनसोडे, तालुकाध्यक्ष धनंजय निकाळे यांनी सुद्धा या घटनेचा निषेध केला. या निवेदनात म्हटलं आहे की अक्कलकोट येथे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष एका सामाजिक पुरस्कार वितरण कार्यक्रमासाठी गेले होते. त्यांच्यावर शाई फेकण्यात आली आणि हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. प्रवीण गायकवाड हे बहुजन चळवळीचे ज्येष्ठ विचारवंत असून शिवशाहू फुले आंबेडकर आणि अन्य पुरोगामी महापुरुष आणि संतांच्या विचारांचे कार्याचे ते प्रचार प्रसार करतात. हे या समाजकंटकांना मान्य नाही. त्यामुळे ते अशा विचारवंतांनी समाजाला ज्ञान देण्याचं काम करतात, हे या मनुवादी लोकांना मान्य होत नाही. प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला म्हणजे शिवराय, फुले, आंबेडकर यांच्या विचारधारेवर हल्ला असल्याचं यावेळी निवेदनातून म्हटलंय.
सर्वप्रथम आपणाला जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीमराय. काल दिनांक 13 रोजी अक्कलकोट येथे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष शाहू शाहू फुले आंबेडकर विचारवंत, मराठी तरुणांना विविध देशामध्ये नोकरी व्यवसायासाठी पाठवणारे, महाराष्ट्रातील तळागाळातील कष्टकरी श्रमकरी तरुणांना उद्योग व्यवसायासाठी प्रेरणा देणारे थोर विचारवंत प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर काही मनुवादी विकृतींनी हल्ला चढवला, त्याचा सर्वप्रथम आम्ही निषेध करतो. परंतु हा हल्ला प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर नसून हा हल्ला शिवशाहू फुले आंबेडकर, अहिल्यादेवी, अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराच्या प्रचारकावर हल्ला आहे असं आम्ही मानतो. हे हल्लेखोर मुळात गुन्हेगार वृत्तीचे आहे, अशी त्यांची पार्श्वभूमी आहे. अशा विकृतीने छत्रपती हे नाव संभाजी ब्रिगेडच्या पुढं लावावं हे कारणाने हल्ला केला असं प्रसारमाध्यमातून दिसून येतं. मुळातच छत्रपती संभाजी ब्रिगेड ही ऑलरेडी सचिन कांबळे या नावाच्या व्यक्तीने मुंबईमध्ये रजिस्ट्रेशन केलेली आहे. मुळातच 1997, 1989 साली मराठी सेवा संघ संभाजी ब्रिगेडची स्थापना होऊन आज 30-35 वर्षे आले, कोणीही संभाजी ब्रिगेडच्या नावावर आक्षेप घेतलेला नाही.
स्टार्ट.
सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे जे काही प्रवीणदादा गायकवाडे यांच्यावर जो हल्ला केला, त्यांना त्रास दिला, तर आम्हाला असं वाटतं की या मनुवादी लोक, या लोकांना असं वाटत असेल की का आम्ही असं कृत्य केलं तर हा हा समाज किंवा बहुजन समाज शांत बसल, फुलेशाहू विचाराचे लोक शांत बसल, परंतु तसं काहीच नाही. Tit for tat, That is giving answer for question. तशाच तसं आम्ही उत्तर देण्यास तयार राहू. आणि उद्या भविष्यात प्रवीणदादावर हल्ला नसून त्या संपूर्ण बहुजन समाजावर हल्ला आहे आणि भारतीय संविधानावर हल्ला आहे असंही म्हणायला काही हरकत नाही. म्हणून अशा या मनुवादी लोकांना शासनाने जर मास्टर माइंड त्याचा शोधला नाही तर आजही आम्ही रस्त्यावर उतरू. आणि गायकवाड साहेबांनी 800 लोक परदेशात शिकायला पाठवले, 8,500 लोक परदेशात शिकायला पाठवले. असे चांगले लोकांवर जर असा अन्याय होत असेल तर या मनुवादी लोकांना या संविधानाचा टिटकारा येतो का काय असं वाटू राहिलं. आणि आपलं मनुवादी म्हणजे कुजलेले विचार आहे आणि हे विचार पुढं नेण्यापेक्षा गायकवाड साहेब हे चांगले विचार, संविधानिक विचार पुढं नेत आहे, हेच या लोकांना खपतं की काय असं मला वाटतंय. म्हणून आम्ही जर यातला मास्टर माइंड जर आपण शोधला नाही तर आम्ही रस्त्यावरही उद्या उतरण्याची वेळ आली तर उतरण्याची तयारी ठेवू. जय भीम, जय जिजाऊ, जय भीम.
या निवेदनावर प्रमोद निरगुडे, गौतम आहेर, नितीन जाधव, राजेंद्र जेजूरकर, अजित कारले, प्रशांत सदाफळ, संदीप खर्डे, अनिकेत तुपे, तुषार सदाफळ, राजेंद्र पाळंदे, अजित गवांदे, निरंजन टिळेकर, सनी विखे, प्रदीप डांगे, शहाबाद सय्यद, अमित चुळभारे, अशफाक शेख, अतुल बनसोडे, हरी ठाकूर आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाव्हळ, राहता.